आमदार सुहास कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव शिवसेनातर्फे भारताच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांची नियुक्ती झाल्याबद्दल जल्लोष साजरा करण्यात आला. नांदगाव शहर शिवसेनेतर्फे फटाक्यांच्या आतिषबाजीत शिवसेना संपर्क कार्यालय नांदगाव येथे मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसेनेचे शहर प्रमुख सुनील जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना आमदार सुहास कांदे यांच्या वतीने नरेंद्र मोदी यांना अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी युवासेना तालुका प्रमुख सागर हिरे, नंदू पाटील, राजभाऊ देशमुख, सुधीर देशमुख, दीपक मोरे, मुज्जू शेख, शशिकांत सोनवणे, महेंद्र गायकवाड, मधुकर मोरे, मनोज शर्मा, श्याम हिरे, भरत पारख, गौरव बोरसे, गणेश हातेकर, पवन झडगे, चेतन मोरे, विजय कंदिलकर आदी उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्र ब- भारतामध्ये आनंदाचा दिवस होता. काल मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्याबद्दल मोदी साहेबांचे शिवसेना नांदगाव तालुका तसेच माननीय आमदार सुहास अण्णा यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन आम्ही सर्व करीत आहोत. त्यांना भविष्यात खूप खूप शुभेच्छा. भाजप आणि शिवसेना महायुतीतर्फे त्यांना अखंड शुभेच्छा.
ओके, चलो.